यागसेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाष यादव यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण सप्ताहाचे शेवटच्या दिनी बालवीर अंगणवाडी येरवले नवीन गावठाण तसेच यागसेवा संस्था परिसर समोरील वृक्षारोपण करून सांगता समारंभ केला. यावेळी याग सेवा संस्थेच्या सल्लागार उपअध्यक्षा वंदनाताई यादव, सेवानिवृत्त DYSP Krishnat Yadav, Bapurao Yadav, Bhagwan Yadav, माजी सरपंच सुभाष यादव, तानाजी यादव, विष्णू यादव, येरवडे सेवा सोसायटीचे सचिव शंकर पाटील, महेश यादव, बाबुराव लोकरे, लोकरे साहेब, मोहन पानसकर, शशिकांत यादव, हिंदूराव यादव, उत्तम यादव साहेब, नितीन यादव, येरवडे विकास सोसायटीचे चेअरमन गणेश पवार, प्रकाश लादे वाघमारे, राजेंद्र वाघमारे, सर्व ग्रामस्थ यांचे सहकार्य लाभले. यागसेवा संस्थेने आज महिलांच्या मनाचा वड या वृक्षाचे आज वृक्षारोपण करून समाजात एक वेगळे स्थान निर्माण करून दिले असून मनाची जमा होणारी पुरणपोळी सर्वांना वाटून एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. गणेश ट्रेडर्सचे किशोर यादव यांची मोलाची साथ तसेच दादासाहेब मोकाशी कृषी विद्यालय कृषीदूत ज्ञानेश्वर कदम, सुजय इंगोले, रोहन देशमुख, ओंकार कदम, शुभम शिंदे, ओंकार माळी, मोकाशी कृषी विकास प्रतिष्ठानचे सचिव श्री अभिजित मोकाशी, उपाध्यक्ष डॉक्टर विश्वजित मोकाशी, संचालक श्री विलास चौधरी, प्राचार्य डॉक्टर KS Ghotukade, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक RS Jadhav यांचीही मोलाची साथ मिळाली. त्याबद्दल सर्वांचे आभार व संस्थेचे चेअरमन सुभाष यादव यांनी सर्वांचे आभार मानले.
मग त्याचा खड्डा कोण काढायचा? आम्ही जीवाचा आहे.
झाड लावायचे. थांब थांब, घसरशील. मला चप्पल घालू दे की. चल विहान.
ए पोरांनो.